रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णवमध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
अंबप फाटा येथे चारचाकीला भीषण आग, सुदैवानं जीवितहानी नाही. अंबप फाटा येथे पुणे बेंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर रात्री अकराच्या दरम्यान कोल्हापूरहून वाळव्याला जाणाऱ्या चारचाकी गाडीच्या इंजिनला अचानक आग लागली. यामध्ये सत्यजित संजय पाटील, राहणार लाडेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली हे आपले साडू व मेहुणीसह कोल्हापूरला दीपावलीच्या खरेदीसाठी गेले होते. आग मुख्य रस्त्यावर लागल्यामुळे वाहनांच्या दोन किलोमीटर लांब रांगा लागल्या होत्या, तर घटनास्थळी लोकांनी गर्दी केली होती. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की कोल्हापूरहून सत्यजित पाटील आपली चारचाकी क्रमांक एम एच दहा बी एम पंच्याऐंशी एकाहत्तर मधून घरी जात असताना अंबप फाटा येथे आल्यानंतर अचानक गाडीतून धूर येऊ लागला. गाडी जागेवरच थांबून तिघेही तात्काळ गाडीतून उतरले आणि बाजूला थांबले. आपली समोर पेटलेली गाडी बघून मालक अस्वस्थ झाला. बघेपर्यंत आगीने रौद्र रूप धारण केले. डोळ्यासमोर होत्याचं नव्हतं झालं. ऐन दीपावलीच्या तोंडावर आपली गाडी पेटलेली बघून मालकास अश्रू अनावर झाले. यावेळी वडगाव अग्निशमन दलाचे कर्तव्यदक्ष ड्रायव्हर गणेश नायकवडी, फायरमॅन वैभव शिंदे, रोहन पोवार, अंकुश कदम यांनी आग विझवण्यासाठी मदत केली. तर पत्रकार प्रकाश कांबळे, ओंकार कुंभार, किशोर जासूद, स्वीकार कांबळे यांनी मदत केली.
नमस्कार, पत्रकार प्रकाश कांबळे आपल्याबरोबर लाईव्ह घेतले. या ठिकाणी कोल्हापूरहून इंदापूरचा स्वप्नील पाटील नावाचा युवक आपली गाडी घेऊन घरी जात होता. दिवाळी खरेदी करत असताना या ठिकाणी अंबप फाटा या ठिकाणी आल्यानंतर त्यांची गाडीनं अचानक पेट घेतली आणि स्विफ्ट डिझायर गाडी दहा मिनिटांमध्ये होत्याच नव्हतं झालं. या ठिकाणी वटार परिसरातल्या ब- पत्रकार प्रकाश कांबळे यांनी एकशे बाराला कॉल करून या ठिकाणी वडगाव नगरपालिकेची अँब्युलन्स बोलवली आणि या ठिकाणी गाडी विझवण्याचा प्रयत्न करतायत वडगाव नगरपालिकेचे अग्निशमन दलाचे सर्व कर्मचारी. त्या सर्वांचा धन्यवाद.